डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या पुण्यभूमीतील, महाराष्ट्र भूमीतील सर्व थोर समाजसुधारकांना, विचारवंतांना मी कोटी कोटी अभिवादन करते. आपल्या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हटली जाते. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक थोर संत, महंत, समाजसुधारक, विचारवंत होऊन गेले. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक थोर महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या क्रूर इंग्रजांनी कोणाला काळ्या पाण्याची शिक्षा दिली, कोणाला जन्मठेप दिली, तर कोणाला चक्क फाशीला लावले. अहो, इंकलाब जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद असे म्हणत ज्यांनी मृत्यूला मिठी मारली, हसत हसत मृत्यूला सामोरे जाणाऱ्या त्या थोर क्रांतिकारांना माझा सलाम. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे इंग्रजांना ठणकावून सांगणारे ते सुभाषचंद्र बोस. आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असे इंग्रजाचे धाबे दणाणून सोडणारे, केसरी हे वर्तमानपत्र सुरू करून स्वातंत्र्याचे बीज जनमनात पेटवणारे नेते म्हणजेच लोकमान्य टिळक. आपल्या देशाला इंग्रजाच्या तावडीतून आझाद करण्यासाठी लोकशाही आणि अहिंसेच्या मार्गाने ज्यांनी आपले आयुष्य पणाला लावले ना, ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना असे म्हणावेसे वाटते की तुमच्या स्वप्न फुलातल्या सुगंधाला जपू, तुमच्या स्वप्न फुलातल्या सुगंधाला जपू, आठवणी तुमचा आदर्श बापू, स्वराज्यासाठी स्वातंत्र्याला जपू, हाची मंत्र तुम्ही दिला आम्हा बापू, हाची मंत्र तुम्ही दिला आम्हा बापू. ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही तयास मानव म्हणावे का, असा महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या काव्यातून निर्माण करून अज्ञानाच्या अंधारात खितपत पडलेल्या दिनांना मार्ग दाखवणारे स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. तसेच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा मंत्र देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांनी आपला भारत देश घडवला. परंतु आपण या सर्व महापुरुषांना एका जातीभेदाच्या बंदिस्त खोलीमध्ये बंदिस्त करून ठेवलं. म्हणजे कसं झालं, मराठा समाजाला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की मराठा समाजाचे लोक एकत्र यायचं आणि मराठ्यांनी मिळून त्यांची जयंती साजरी करायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली की बौद्ध समाज एकत्र यायचा आणि बौद्धांनी मिळून त्यांची जयंती साजरी करायची. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आली की फक्त मातंग समाज एकत्र यायचा आणि मातंगांनी मिळून त्यांची जयंती साजरी करायची. म्हणजे या महापुरुषांना आपण वाटून घेतलं, पण त्या महापुरुषांनी कोणत्या एका समाजासाठी कार्य केले नाहीत, तर संपूर्ण मानवजातीच्या उद्धारासाठी त्यांनी कार्य केले. अहो, ते तिरंग्यातील रंग सुद्धा वाटून घेतलेत. तिरंग्यातील भगवा रंग म्हणलं मराठ्यांचा, पांढरा रंग म्हणलं ख्रिश्चनचा, अशोक चक्राचा निळा म्हणलं बौद्धांचा आणि हिरवा म्हणलं की मुस्लिमचा. रंग सुद्धा वाटून घेतले. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उगवत्या आणि मावळत्या सूर्याचा रंग भगवा असतो, म्हणून तो स्वतःला कधी मराठ्यांचा म्हणून घेत नाही. पांढरा शुभ्र हिमालय कधी स्वतःला ख्रिश्चनचा म्हणून घेत नाही. अहो, निळा शार समुद्र कधी स्वतःला दलितांचा म्हणून घेत नाही आणि हिरवीगार सृष्टी कधी स्वतःला मुस्लिमची म्हणून घेत नाही. अहो, तुम्हाला किती वेळा म्हणून पाहिलं ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, अरे इंसान की औलाद है इंसान बनेगा. तुम्ही माणूस आहात आणि माणुसकीच हा तुमचा धर्म आहे. चाहे लाख कमा लो हीरे चांदी मोती, चाहे लाख कमा लो हीरे चांदी मोती, मगर याद रखो कफन को जेब नहीं होती, कफन को जेब नहीं होती.
मंडप कितीही भव्य असू द्या, मंडप कितीही भव्य असला तरी झालर घातल्याशिवाय त्याचं सौंदर्य खुलून दिसत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जीवनात कितीही मोठेपण मिळवले तरी माणुसकीची जोड असल्याशिवाय जीवन यशस्वी होत नाही. म्हणून म्हणते, गर्दीत माणसांच्या माणूस शोधते मी. आता तुम्हीच म्हणता, असं कसं हो, माणसाचीच गर्दी आणि माणूस शोधता येईल का? हे अगदी खरं आहे. गर्दी माणसाची आहे, परंतु माणूस असलेल्या माणसाची नाही, म्हणून माणूस शोधावा लागतो. हरळी सगळीच आहे हो, हरळी दुर्वा होऊ शकत नाही. दुर्वा फार कमी असतात, निवडून निवडून घ्याव्या लागतात. तसंच आपल्या माणसाचं आहे. केवळ क्षण चालतंय, शरीर हलतंय म्हणून त्याला माणूस म्हणायचं का? शरीरापेक्षा ज्याचं हृदय चांगलं आहे ना त्याला माणूस म्हणायचं. दुसऱ्याच्या वेदनेनं ज्याला दुःख होतं ना त्याला माणूस म्हणायचं. कारण स्वतःच्या वेदनेनं तर जनावरं सुद्धा हमरत असतात हो. दुसऱ्याचा आनंद पाहून ज्याचा चेहरा उजळतो ना त्याला माणूस म्हणायचं. दुसऱ्याचं दुःख पाहून ज्याचा ऊर भरून येतो त्याला माणूस म्हणायचं. एखाद्याचं चांगलं पाहून आनंदाने चार शब्द बोलतो ना त्याला माणूस म्हणायचं. भरभरून बोलतो तोही माणूस, खळखळून हसतो तोही माणूस. कारण हसणं हे वरदान फक्त माणसालाच आहे. दुसऱ्याच्या दुःखानं गहिवरणारी माणसं फार थोडे येतो. स्वतःच्या चुका लपवून दुसऱ्याच्या चुका दाखवून आपलं व्यक्तिमत्व कधीच सिद्ध होत नाही. भलेही स्वतःची प्रगती कमी झाली तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसाजवळ असते ना तोच माणूस योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो. बघा, मिठाच्या भरणीला कधीच मुंग्या लागत नाहीत, पण साखरेचा एक कण जरी असेल तरी मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतात आणि मिठासारखा खारटपणा असेल तर कोणी येणार नाही. ज्याची वाणी गोड त्याचं आयुष्य गोड. उठा, जागे व्हा आणि आपले ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका, असा संदेश देणारे स्वामी विवेकानंद म्हणतात की आयुष्य लांब नको पण मोठे असावे. स्वामी विवेकानंदाच्या जीवनातील एक छोटासा प्रसंग सांगते. स्वामी विवेकानंद एकदा मंदिरात कीर्तन करत बसले होते. तितक्यात त्यांचा मित्र त्यांच्याजवळ धावत धावत आला आणि त्यांना म्हणाला, अरे विवेकानंदा, तू इथे कीर्तन करत बसलोयस, उद्या आपली परीक्षा आहे ना रे. तेव्हा ते विवेकानंदाला खूप सुंदर उत्तर देतात. ते असे म्हणतात की मी आज काय शिकलो याची परीक्षा नाही रे, तर मी वर्षभर काय शिकलो याची परीक्षा. तत्वाला किंमत आहे हो. ज्यांना अभ्यासाचा होता छंद, त्यांची बुद्धी नव्हती मंद, भारताच्या तत्वज्ञानामध्ये झाले होते दंग, त्यांचं नाव होतं स्वामी विवेकानंद. ज्याचं शरीर निर्माण होण्याआधी ज्याचं ज्ञान निर्माण होतं ना त्याला ज्ञानी म्हणतात. व्यक्तित्व असलं पाहिजे, माणसाला आपलं व्यक्तिमत्व घडवता आलं पाहिजे. आता सिंधुताई सपकाळ यांच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की या बाईला बोलता येईल का, मात्र ती अडाणी बाई जेव्हा बोलायला लागेल ना तेव्हा भले भले विद्वान सिंधुताईच्या शब्दाने ओलेचिंब होतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात ती ताकद होती. संत गाडगे महाराज हे दिवसभर हातातला झाडू घेऊन गावची स्वच्छता करायचे आणि संध्याकाळी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यातील घाण साफ करायचे. त्यांचे कीर्तन म्हणजे कोणत्या देवदूतावरती नसायचे, तर त्यांच्या कीर्तनातून लोकांना संदेश भेटायचा. ते सांगतात की अंधश्रद्धा मानू नका, शिक्षणाचे महत्त्व जाणा, शिक्षणाने माणसाचे जीवन उजळते. संत गाडगे महाराज असं म्हणतात की हिंदू धर्मातील लोकांनी दगडाला देव बनवले आणि माणसाला दगड केले, त्यामुळे दगडात देव पाहण्यापेक्षा ना माणसाच्या अंतःकरणात देवाचा शोध घेतला पाहिजे. एक सांगू का, मनसोक्त जगा, मनसोक्त जगा, कारण हे क्षण पुन्हा मिळवता येणार नाहीत. माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांना दहावीत किती गुण होते हे कुणाला माहीत नसतं, परंतु ते किती आदर्श व्यक्ती होते हे साऱ्या जगाला माहीत आहे. म्हणजे तुम्ही आयुष्य कसं जगता हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही जगाकडे कोणत्या दृष्टीनं बघता हे महत्त्वाचं आहे.
पुस्तकातल्या पानात डोक्याचं खाद्य, झाडाच्या पानात झाड जगवण्याचं बळ, दोन्ही पानं महत्वाचे असतात ना. जर समजा एखाद्या विहिरीमध्ये जर पाणीच नसेल तर त्या विहिरीचा काय अर्थ आहे का? तसं जर डोक्यात चांगले ज्ञानच नसेल तर त्या डोक्याचा काय अर्थ आहे का? जसं की घागरमध्ये सागर पाहिजे ना, तसे जीवनात चांगले विचार पाहिजे. माणसाच्या जीवनात विचार हे खूप महत्त्वाचे असतात. महान विचारांच्या प्रकाशात उजळून गेलेले सर्व महापुरुष हे त्यांच्या विचारांच्या बळावरच ते या देशात इतके महान झाले. अहो, विचारांची आग ते आमच्यात पेटून गेले, शिक्षणाचे महत्व ते आम्हाला सांगून गेले, लढू आम्ही त्यांच्याच नीतितत्वाने, लढण्यास आमच्या ते बळ देऊन गेले. असं म्हणतात की विचारातून आचरण घडते आणि खरंच विचारातून आचरण घडवून गेलेल्या अशा ह्या सर्व थोर महापुरुषांना मी कोटी कोटी अभिवादन करते. आणि जाता जाता त्यांच्या कार्यालाच अनुसरून दोन शब्द सांगते की उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. अहो, घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, परंतु क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी. या ठिकाणी एवढं सांगते, धन्यवाद. आणि